आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली की जे आपलं नरसिंह महाराजचा मंदिर आहे की नाही, तिथून ते मयुरी हॉटेलच्या इकडे रस्ता आहे, तिकडच्या इकडच्या बाजूने एक भट्टी आहे. त्या ठिकाणी हा ट्रक राजू एका जणाच्या पुरा तोंडावूनच गेला ना. अशी भयानक घटना नुकतेच सध्या परतवाडा शहरात घडल्याच्यानं एक मोठी खळबळ होऊन गेली. तुम्हाला अंधारा अंधारा दिसत असेल थोडंसं, त्या पहा पुरा पुरा एकदम एक जण ना चेंदा मेंदा झाल्याच्यानं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बग्याची गर्दी निर्माण झाली आहे. परतवाडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून त्या ठिकाणी हा पहा तो ट्रक आहे, या ट्रकनं एक जणाले भयानकच त्याला काय म्हणतात चिरडून टाकला आहे. त्याच्यानं त्या ठिकाणी मोठा गोंधळ निर्माण झाला. पोलीस स्टेशन परतवाडाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले, पण ते सदर व्यक्ती कोण आहे हे अजून कोणालाच माहीत नाही. त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आली आणि ते त्याचं जे मयत शरीर आहे हे उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी आत्ताच नुकतेच शवविच्छेदन करायला नेल्याची बातमी येऊन राहिली. भयानकच गर्दी झाली त्या ठिकाणी. हे पहा, हा तो माणूस आहे, त्याले सुद्धा आता गाडीत करून टाकणं चालू आहे. अरे एवढी भयानक कंडिशन झाली ती म्हटलं त्या माणसाचा चेहरा ज्यानं पाहिला असेल बरंच बरं तिथून बा अंधारकीट होता, त्यातल्या त्यातून तो ट्रक आला, तिथंच तो ट्रक जो आहे तो ट्रकही त्याच ठिकाणी उभा तुम्हाला सध्या दिसून आला. आणि सदर व्यक्तीले उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी आता शवविच्छेदन करायसाठी नेला. ब्रेकिंग न्यूज Gavran 90.